जर आता इथं जर बघितलं तर हे रुस्टॉक लावलंय म्हणजे 15 नंतरचे दिवस म्हणजे जुलै एंडिंग होत आलाय. आणि लोक काय करतात, आपल्याला ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्याला डोळं भरायचं असतात. ऑक्टोबरमध्ये थंडी जर पडली तर ह्या व्हरायटीचं डोळं फुटत नाहीत, मग त्याच्या आधीच आपल्याला डोळं भरायला पाहिजेत. मग बागायतदारांचं फक्त एकच म्हणणं असतंय की ही जी आहे हे फक्त डोळं भरलं की माझं काम झालं असं न करता ह्याची किती वाढ होईल त्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्या. का तर डोळा भरला, समजा वातावरण चुकून बिघडलं किंवा काही झालं तर तो डोळा हा रोगाला पण विरोध करतोय. आणि जरी वातावरण बिघडलं म्हणजे थंडी जरी आली तर ह्याच्या ताकदीवर हे जेवढं लांब होईल तेवढं ह्यात स्टोरेज जास्त साठतंय, ह्याच्यात ताकद जास्त तयार होत्या. आणि होतंय काय की डोळा आपला चांगला आणि जोमदार फुटतोय. एखादा डोळा भरणारा जरी नसला तरी सुद्धा ह्याच्या ताकदीवर डोळा लय जोरात फुटतोय. म्हणजे आपण आता ह्याच्याकडे फक्त डोळं भरणे इतकंच लक्षात न घेता ह्याचा विस्तार किती जास्त वाढतोय ह्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्या. म्हणजे होतंय काय की आपली जी बाग आहे ही भविष्यासाठी म्हणजे नंतर ज्या वेळेला आपल्याला बाग पिकवायची आहे त्यात कोणताही अडथळा येत नाही. एक झाड वाया गेलं तर त्याचं किती पैसे आपलं चुकतं करावे लागतात हे मालाचं पैसे झाल्यावरच समजतंय. आणि ह्या वर्षी प्रत्येकाला तो अनुभव आलाय. आपल्या बागा ह्या फक्त डोळं भरायचं आणू नका, तर ह्याचा विस्तार कसा वाढेल ह्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. धन्यवाद.